चला तर आज सकाळी सकाळी मस्त चहा घेतला आणि त्याच्यासोबत त्या पार्लेजी बिस्किट. आता तुम्हाला तुम्ही म्हणाल की आत्ताच्या काळात कोण पार्लेजी बिस्किट खाते? हो, पण मला लहानपणापासूनच पार्लेजी बिस्किट आवडते. आणि माझे बहीण भाऊ होते ना, ते लहानपणी मला हसायचे की पार्लेजी बिस्किट तू कशाला खाते, दुसरे खा, पण तरी मला ते खूप आवडायचे. चला तर त्याच्यानंतर मग मी मोठ जे रात्री बांधून ठेवले होते ना, त्याला छान कोंब आली होती. तर मग मी ते मोठ छान हळद आणि मीठ पा टाकून पाण्यामध्ये छान उकळून घेतले. आणि नंतर मग तेलामध्ये म हे जिरं मोहरी टाकलं आणि कढीपत्ता टाकला माझ्या झाडाचा मस्त. आणि मग मसाला टाकला होता, म्हणजे कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट बनवली होती मी, तर ते त्याच्यामध्ये टाकायची होती, कारण आज मला मिसळ बनवायची होती छान. आणि नंतर मग तो तेलामध्ये छान फ्राय होऊ दिला मसाला आणि त्याच्यामध्ये मग आपले शिजवलेले मोठ असतात ना, ते पण मी टाकून दिले. आणि बघा किती छान झालं आहे. म्हणजे एवढं काही तेल मी टाकलं नव्हतं म्हणून थोडं कमीच तेल आलं होतं. नंतर चपात्या टाकल्या होत्या. आणि नंतर बघा हा ना गजरा माझ्या नवऱ्याने ना दोन दिवस झाले आणून ठेवला होता, पण माझं लक्षच नव्हतं लावायचं. तर म्हटलं चला आता बाहेर तर जायचं नाही, आपण घरातच आज गजरा लावून कामं करूया. तुम्ही पण मला हसाल की काय ही बाई आता घरात काय गजरा लावून कामं करणार आहे का, पण काय करणार आता बाहेर जायला वेळच मिळत नाही, तर मग घरातच लावला. आणि मग नंतर मिरची होती ना, तर ते मिरची पण मला तळायची होती, म्हणजे त्याचे भजे बनवायचे. मागच्या व्हिडिओत नाही का मी छान मिरची भजे बनवले होते, तर मग आज पण मला फ्रीजमध्ये मिरच्या दिसल्या, तर मग त्यां माझ्या मिस्टरांनी म्हटलं की चल आज पण बनवून दे की आम्हाला. तर मग छान मी त्याला बेसनच्या मिश्रण टाकलं होतं, छान बेसनचा घोळ बनवला होता, त्याच्यात तिखट मीठ टाकलं होतं थोडंसं आणि ओवा टाकला होता आणि खायचा सोडा, आणि हे टाकून मस्त छान मिरची ना फ्राय करून घेतली त्याच्यामध्ये बुडवून, आणि इतकी छान क्रिस्पी बनते ना, असे भजे बनवले ना तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागते. म्हणजे बाहेरचे जे आपण आणतो ना ते तर कुठंच नाही लागत, एवढी छान लागते. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक झाला होता, तर मग आम्ही जेवण वगैरे आवरून घेतले. आणि नंतर मग ते झाल्यावर काय आपले भांडेच असतात, मग भांडे घासायला घेतले. आणि माझा गजरा बघून ना मलाच हसायला यायचं की आता मी काय करत आहे. म्हणजे जवळजवळ लग्न झालं तेव्हापासून मी गजरा नाही लावला होता, लग्नात लावला होता ना तेव्हापासून मी गजरे नाही लावले. तर आत्ता मला गजरे ला म्हणजे आज त्यांनी गजरा आणला होता, दोन एक दिवस झाले, तर मग त्याच्यासाठी मी आज लावला. तर असे मला गजरे खूप आवडत होते लहानपणी. लग्न असलं ना कोणाचं कधी किंवा काही सण असला तेव्हा पण मी खूप गजरे लावायची, खूप नटायची, पण आता वेळच मिळत नाही लेकरांमध्ये. चला तर मग गोष्टी करता करता बघा माझा हे पूर्ण भांडे मी घासून घेतले, एवढे टोपलंभर माझे भांडे जमाच होतात, एका टाईमचे भांडे आहेत हे. त्याच्यानंतर मग जो गॅसचा ओटा असते तो पण मी साफ करून घेते, नंतर बेसिंग स्वच्छ करून घेते. नंतर बाहेरची खिडकी असते ना, मला ती तेव्हाच बंद करावी लागते, नाहीतर तिकडून ना उंदीर येतात मोठे मोठे आणि घरामध्ये मग धुमाकूळ घालतात ते. तुम्हाला जर माझे डेली ब्लॉग बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे कळेल मला की तुम्हाला आवडतात म्हणून. चला तर इथंच व्हिडिओचा एंड करते आणि बाय, भेटूया नेक्स्ट.